बातमी पवार गटाच्या गोटातून. शशिकांत शिंदे पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पवार गटाकडून शशिकांत शिंदेंच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा Sharad Pawar यांनी केलेली आहे. Sharad Pawar यांनी भाकरी फिरवली आहे.
महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र कष्ट केले त्या नेत्यांच्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रातल्या असलेल्या अनेक प्रश्नाला, अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न मी करेल. या काळामध्ये पक्ष संघटना वाढवत असताना ही पक्ष संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवेलच, पण परत एकदा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आणण्यासाठी मी दिवसरात्र कष्ट करेल, अशा प्रकारची निश्चितपणाने आपल्याला ग्वाही देतो.